आर असं काय कर दिल में क्या क्या शुरू. Once more! Once more! Once more! आर असं काय कर दिल में क्या क्या शुरू.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडका भाऊ YouTube channel Vedant Editing एका नवीन इंटरेस्टमध्ये. तर फायनली मित्रांनो चढवतो एकदम जबरदस्त.
आर असं काय कर
ह्या सॉंगवर त्या चढ जो आपण बनवलेला आहे तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक कृत्याने करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन प्लॅन असाल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती as per Instagram trending reels एडिटिंगचे tutorials ते देत असतो. तर सोबतच मित्रांनो या व्हिडिओला लागणार आपलं बीटमार्क आहे ना, म्हणजे कॅपकटचा बीटमार्कचा व्हिडिओ आहे ना, तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे आपले कॅपकट प्रो ॲप्लिकेशन आहे ना ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे आणि सुपर VPN आहे ना ते प्ले स्टोअरवरती इझिली अवेलेबल आहे, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जरा नाही वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला आहे ना सुपर VPN app open करून सिंगापूरचं VPN आहे ना ते कनेक्ट करायचे. सिंगापूरचं VPN जर चलत नसेल तर USचं सर्वर आहे ना ते कनेक्ट करायचे. त्यानंतर ना कॅपकट आहे ना ते ओपन करायचे. कॅपकट ओपन केल्यानंतर ना अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. तर आता इथे न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन आहे ना याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना मी जो बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे ना तो इथे सिलेक्ट करून ॲडवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना हे या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून इथे एक्स्ट्रॅक्ट व्हिडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून आता ह्या व्हिडिओच्या आपल्याला ऑडिओ जो तो आपल्याला भेटून जाईल. तर आता या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून इथे बीट्स नावाचा ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता जिथे जिथे बीट्स चेंज होतील ना तिथे तिथे बीट्स ॲड करायचे. 1 वरून 2, 2 वरून 3, असं जिथे जिथे बीट चेंज होतील ना तिथे तिथे असं हळूहळू नेत मग नंतर ॲड करायचे. ते ॲड बीटवरती क्लिक करायचं. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे. तर मी ते ॲड ओव्हरले 1 म्हणून दिलेलं आहे, त्या लेअरवरती आपल्याला ओव्हरले ॲड करायचे, ते मी पुढं सांगतो नंतर.
तर अशा प्रकारे आहे ना बीट्स ॲड करून घ्यायचेत सगळे. हे बीट्स ॲड करून घेतल्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून इथे रिप्लेस नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे फोटोजमध्ये जाऊन आपला कोणताही एक फोटो सिलेक्ट करून घ्यायचे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर ना इथे दोन बोटाने असं मोठं करायचे. त्यानंतर ना आता जिथे जिथे बीट्स ॲड केलेत ना तिथे तिथे इथे स्प्लिटचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं असं. प्रत्येक बीटवरती एक प्रत्येक व्हिडिओच्या लेअरला स्प्लिट मारायचं असं. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे इझिली होऊन जाईल. तर आता प्रत्येक बीटवरती पूर्ण असं व्हिडिओच्या लास्टपर्यंत स्प्लिट केल्यानंतर ना आता आहे ना आपल्याला इथे बीट म्हणजे सॉरी इथे ओव्हरले ॲड करायला सांगितली होती 3 नंबरच्या लेअरवरती. त्यासाठी 2 नंबरच्या बीटवरती येऊन इथे ॲड ओव्हरलेमध्ये जायचे. ते 2 नंबरच्या बीटवरती आल्यानंतर ना ओव्हरलेवरती क्लिक करून ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून आता जो फोटो आहे ना आताचा तोच फोटो आपल्याला इथे ॲड करायचे. त्यानंतर ना याला दोन बोटाने असं मोठं करायचे. त्यानंतर ना ते खाली स्क्रोल करून इथे रिमूव्ह बीजी नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना ऑटो रिमूव्हलवरती क्लिक करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता जिथे जिथे आपलं चांगलं हे झालं नाही, जर तुम्हाला वाटत असेल तर बॅकग्राऊंड चांगलं रिमूव्ह झालं नाही तर त्यासाठी इथे कस्टम रिमूव्हलवरती क्लिक करून तर जिथे जिथे इथे रेड आहे ना ते आपलं बॅकग्राऊंड रिमूव्ह झालं आहे. तर इथे बघू शकता इथे आरसे जे आहेत ना ते आपलं रिमूव्ह झालेलं नाही. तर असं करून घ्यायचं आहे ह्याला. करून घेतल्यानंतर इथे आहे ना सगळं असं म्हणजे पुढच्या बेटवरती येऊन लगे याला असं स्प्लिट मारून टाकायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओच्या पहिल्या ओव्हरलेच्या पहिल्या स्टार्टिंगला एक की फ्रेम द्यायची इथे. त्यानंतर ना व्हिडिओच्या लास्टला एक की फ्रेम द्यायचं आहे, सॉरी लेअरच्या. त्यानंतर ना या ओव्हरलेच्या मध्ये एक की फ्रेम द्यायचं आहे. त्यानंतर ना पहिल्या दोन्ही की फ्रेमच्या मध्ये येऊन ते ग्राफचं ऑप्शन आहे याच्यावरती येऊन इथे क्युबिक इन नावाचं ग्राफ आहे ना ते ॲड करायचे. त्यानंतर ना आता ह्या 2 नंबरचा आणि 3 नंबरचं जे की फ्रेम आहे ना ह्या दोन्ही की फ्रेमच्या मध्ये येऊन हे जे ग्राफचं ऑप्शन सॉरी ग्राफचं ऑप्शन आहे ना इथे ग्राफचं, ह्या ग्राफच्या ऑप्शनवरती क्लिक करून थोडंसं पुढे स्क्रोल करायचे. त्यानंतर ना राऊंड रिबाउंड आउट नावाचा जो ग्राफ आहे ना तो आपल्याला ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना पहिल्या की फ्रेमवरती येऊन असं फोटोला म्हणजे छोटं करून इथे खाली खालच्या कोपऱ्यात घ्यायचे. ते मध्ये आहे ना इथे मध्ये असं मधल्या बीटवरती येऊन थोडं वरती घ्यायचं फोटोला. त्यानंतर ना पुढच्या बीटला काही करायचं नाही. तर अशा प्रकारे केल्यानंतर ना ओव्हरलीचं काम आहे ना ते होऊन जाईल. तर आता आपल्याला इफेक्ट्स आणि ॲनिमेशन्स ॲड करायचे आहेत. तर ते आता मी सांगतो लगेचच. हे पुढचे बीट्स आता आहेत ना ते ॲड करून घेऊन सांगतो सगळं. तर बघू शकता मित्रांनो, मी सगळं आहे ना ते ॲड करून घेतलेलं आहे. ॲनिमेशन्स मिनिमेशन सगळं ते ॲड करून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता ॲड करण्यासाठी स्टार्टिंगला येऊन पहिल्या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती जायचे. त्यानंतर ना झूम 1 नावाचा ॲनिमेशन ॲड करून 2 नंबरच्या लेअरवरती यायचे. त्यानंतर ना कॉम्बोमध्येच ते स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचा ॲनिमेशन बघायला भेटेल, तो ॲड करून 3 नंबरच्या लेअरवरती येऊन ते कॉम्बोवरती क्लिक करून डायनॅमॅटिक शेक 2 नावाचा जो ॲनिमेशन आहे ना तो ॲड करून 6 सेकंडच्या लेअरवरती यायचे. त्यानंतर ना इनमध्ये जायचे. त्यानंतर ना अनफोल्ड नावाचा जो ॲनिमेशन आहे ना तो ॲड करून पुढच्या बीटवरती जायचं, म्हणजे 7 सेकंडच्या लेअरवरती यायचे. त्यानंतर कॉम्बोवरती क्लिक करून 3D cart 2 नावाचा ॲनिमेशन ॲड करून पुढच्या लेअरवरती यायचं 8 सेकंडच्या. त्यानंतर ना इनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकली 10 सेकंडच्या लेअरवरती येऊन इनमध्येच रॉक होरिझॉन्टली नावाचा ॲनिमेशन ॲड करून 11 सेकंडच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून डेझर्ट अँड स्ट्रेच नावाचा ॲनिमेशन ॲड करायचे. 12 सेकंडच्या लेअरवरती येऊन स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचा ॲनिमेशन ॲड करायचे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती यायचे, ते 13 सेकंडच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून 3D cart 1 नावाचा ॲनिमेशन ॲड करून 15 सेकंडच्या लेअरवरती यायचे. त्यानंतर ना इनमध्ये येऊन इथे रिपल नावाचा जो ॲनिमेशन आहे ना तो इथे ॲड करायचा. अशा प्रकारचा आहे आपल्याला भेटेल. त्यानंतर ना इथे 16 सेकंडच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकली नावाचा ॲनिमेशन ॲड करून 17 सेकंडच्या लेअरवरती येऊन रॉक होरिझॉन्टली नावाचा ॲनिमेशन ॲड करायचे. 18 सेकंडच्या पुढच्या म्हणजे 19 सेकंडच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचा ॲनिमेशन ॲड करायचे. 19 सेकंड 15 फ्रेमच्या बीटवरती म्हणजे 20 सेकंडच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जाऊन अनफोल्ड नावाचा जो ॲनिमेशन आहे ना तो ॲड करून 21 सेकंडच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून 3D cart 2 नावाचा ॲनिमेशन ॲड करायचे. लास्टच्या लेअरवरती येऊन 12 सेकंडच्या लेअरवरती 22 सेकंडच्या लेअरवरती येऊन बाउन्स 1 नावाचा ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता आपल्याला इफेक्ट्स ॲड करायचे आहेत. त्यासाठी स्टार्टिंगला येऊन इफेक्ट्समध्ये जायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचे. इथे व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ना ट्रेंडिंगमध्ये आपल्याला इथे होरिझॉन्टल रील नावाचा जो इफेक्ट आहे ना तो आपल्याला बघायला भेटेल. ते इथे सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंतच आपल्याला ह्याला घ्यायचं आहे, असं पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना स्टार्टिंगला यायचं. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती जाऊन इथे ट्रेंडिंगमध्येच आपल्याला HDR नावाचा जो इफेक्ट आहे ना तो भेटेल, तो इथे सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून यालासुद्धा पुढच्या बीटपर्यंत घ्यायचे. त्यानंतर ना स्टार्टिंगला येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये जायचं. त्यानंतर ना हेलो ब्लर नावाचा जो इफेक्ट आहे ना तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचं आहे. ह्याला पहिल्या बीटवरती यायचं आता. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती जायचं आहे. त्यानंतर ट्रेंडिंगमध्ये येऊन शेक नावाचा जो इफेक्ट आहे ना तो सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत घ्यायचं आहे. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करून याची स्पीड आहे ना ते 8 ठेवून याची इंटेन्सिटी 5 ठेवायची. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. आणखी एकदा पहिल्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन लाईट इफेक्ट्समध्ये जायचे. त्यानंतर ना मेट्रो नावाचा इफेक्ट आहे ना तो इथे ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे ह्याला. त्यानंतर नंतर ना इथे 2 नंबरच्या बीटवरती यायचे, 4 सेकंद पसल्या बीटवरती. त्यानंतर ना बॉडी इफेक्ट्समध्ये जायचं आता. तर इथे बॉडी इफेक्ट्स आहे, या बॉडी इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर ना ट्रेंडिंगमध्ये आपल्याला ग्लोविंग डबल्स नावाचा इफेक्ट बघायला भेटेल. तो इथे सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचं आहे ह्याला. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करून कलर जो आहे तो आपल्या मर्जीनुसार म्हणजे कसा हवा आहे तसं ठेवायचे. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचे. त्यानंतर ना स्टार्टिंगले सॉरी आपले 4 सेकंदच्या बीटवरती यायचं आणखी एकदा. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन ट्रेंडिंगमध्ये आपल्याला HDR नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. याला ऑब्जेक्टवरती क्लिक करायचे, या लेअरच्या ऑब्जेक्टवरती क्लिक करून ते ओव्हरले नावाचा जो लेअर आहे ना आता आपण ओव्हरले ॲड केलं तर त्याला आपल्याला सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता स्टार्टिंगले सॉरी पहिल्या बीटवरती यायचं आणखी एकदा 2 सेकंद 15 फ्रेमच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचे. त्यानंतर ना डेकोरमध्ये यायचे. त्यानंतर ना इथे आपल्याला गर्ल सिक्रेट नावाचा इफेक्ट बघायला भेटेल, तो इथे ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता पुढच्या बीटपर्यंत एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचं आपल्याला ह्याला. तर अशा प्रकारे इथे स्टार्टिंगचं होऊन जाईल. तर आता आहे ना आपल्याला इथे 7 सेकंद 15 म्हणजे 7 सेकंद 20 फ्रेमची जी बीट आहे ना या बीटवरती यायचे. जर तुम्हाला फ्रेम्स दिसत नसतील तर असं दोन बोटाने असं लेअरला मोठं केलं तर लगेच दिसेल. तर बघू शकता इथे ते 7 सेकंद ते 20 फ्रेम इथे बीट आहे ना ही या बीटवरती यायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन सॉरी बॉडी इफेक्ट्समध्ये जायचे. ते बॉडी इफेक्ट्समध्ये जाऊन ते ट्रेंडिंगमध्ये आपल्याला फॅन्टोन क्लोन नावाचा इफेक्ट बघायला भेटेल, तो आपल्याला सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला ॲडजस्टवरती क्लिक करून याची स्पीड आहे ना ते 100 करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता जिथे येऊन हा फोटोला आपल्याला जो आदळतो ना असं ते बघू शकता असं आलं आहे, तर तिथे आपल्याला ह्याला स्प्लिट करायचं म्हणजे तिथपर्यंत वाढवायचं आहे ह्याला फक्त. त्यानंतर ह्याला डुप्लिकेट करून पुढच्या बीटवरती सुद्धा ह्याला हाच ठेवायचे. त्यानंतर ना आणखी एकदा डुप्लिकेट करायचे. त्यानंतर ना ह्याला पुढच्या बीटवरती म्हणजे आता इथे बीट सांगतो मी 15 सेकंद 15 फ्रेमची जी बीट आहे ना इथपर्यंत इथे सुद्धा हे ॲड करायचे. त्यानंतर याला डुप्लिकेट करून आणखी एकदा पुढची जी बीट आहे ना इथे 7 सेकंद पसली बीट या बीटला सुद्धा ॲड करायचं असं. तर इझिली आपलं ह्याचं काम आहे ना ते होऊन जाईल.
तर आता आपल्याला आहे ना ते या बीटवरती यायचे. आता बीट इथे नाही आहे मित्रांनो, 9 सेकंड 15 फ्रेमवरती यायचं बरोबर. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन लाईट इफेक्ट्समध्ये जायचं. त्यानंतर ना कॉलिजन स्पार्क नावाचा इफेक्ट बघायला भेटेल, तो आपल्याला सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवर क्लिक करून ते तसंच सोडायचं मित्रांनो. म्हणजे आपलं इफेक्ट म्हणजे कॉलिजन स्पार्क आहे ना ते बरोबर आपल्या फोटोपाशी येऊन असं फुटलं पाहिजे असं. त्यानंतर ना आता 14 सेकंदच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन डेकोरमध्ये येऊन गर्ल सिक्रेट नावाचे इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्यानंतर याला पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना इझिली आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यातल्या शेअरच्या ऑप्शनवरती सॉरी एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर इझिली हा व्हिडिओ तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला असेच कॅपकटचे आणि अलाइट मोशनचे ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.